Raju Shetti यांनी मातोश्रीवर जाऊन Uddhav Thackeray ंची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीनं हातकणंगलेच्या जागेवर उमेदवार न देता मला बाहेरून पाठिंबा द्यावा अशी विनंती Raju Shetti यांनी Uddhav Thackeray ना केली आहे. तसंच हातकणंगलेची जागा मी सहज जिंकू शकतो असंही Uddhav Thackeray ना सांगितल्याची माहिती Raju Shetti यांनी दिली आहे. तर शेतकरी नेते Raju Shetti हे संसदेमध्ये असावेत अशी महाविकास आघाडीची भूमिका असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.
आघाडीनं उमेदवार उभा न करता किंवा शिवसेनेनं उमेदवार उभा न करता मला बाहेरून पाठिंबा द्यावा आणि ही लढत मी सहज जिंकू शकतो हे सांगण्यासाठी म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो होतो.
तर Raju Shetti यांनी एकंदरीतच पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर चर्चा केली आणि आमची भूमिका आहे की राजीव शेट्टींना सुद्धा या आमच्या महाआघाडीमध्ये कशा पद्धतीनं सामावून घेता येईल, कारण त्यांच्यासारखे शेतकऱ्यांचे नेते संसदेमध्ये असायला पाहिजे. त्यांनी नक्कीच पाठिंबा मागितलेला आहे. त्याच्यावरती आता माननीय उद्धव साहेब आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील.